हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे. कशा आहात सर्वजण? मस्त मजेतच असाल. तर मला बनवायचे होते माठाच्या भाजीचे थालीपीठ, किंवा आम्ही तर धपाटे म्हणतो बरं का. काहीच नाही, फक्त माटाच्या भाजीची मी पानं पानं तोडली, धुतली छान आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण छान टाकून सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये आवडीनुसार मसाले, मीठ वगैरे टाकायचं, जिरे, तिखट वगैरे. आता मिरची टाकली त्यामुळे तिखट टाकायची गरज नाही. त्याच्यानंतर याच्यामध्ये सगळी पीठं टाकायची जी आपण धपाटेसाठी किंवा थालीपीठसाठी वापरतो ना, ती सगळी पीठ मळून घ्यायचं आणि मग ही थालीपीठं थापायची रुमालावरती मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर मी याच्यावरती तीळसुद्धा टाकलेत गार्निशिंगसाठी, दिसायलाही छान दिसतं. आणि रुद्राला नेहमी असं मी हिरवं हिरवं काय दिलं ना, हिरवं काळं, तो म्हणतो अगं मम्मा हे असलं हिरवं आणि काळं मला आवडत नाही, पण हे जास्त हेल्दी आहे, चांगलं आहे. भाजी जरी करून दिली तर तो तसाच म्हणतो मला असली हिरवी हिरवी गवतासारखी भाजी आवडत नाही. पण मी त्याला सांगितलंय, तू जर टिफिन नाही संपवून आला ना तर मी तुझ्याशी बोलणार नाही, असं म्हटलं ना गपचूप खातो. आता संपत तर नाही त्याला, कारण आपण काय करतो जास्तीचंच देतो, आता एवढं तर तो खाऊ नाही शकणार. तर त्याच्यानंतर बघा पावसामुळं ना हे डबल काम वाढले. साईडला झाडं बघा कसली हालतात, इतकं जास्त वारं सुटतंय ना, काहीच नीट राहत नाही. बाहेर जर एखादं काही ठेवलं तर ते तिथं राहणारच नाही. आणि माझी गॅलरी जी आहे हॉलला जी अटॅच आहे ना गॅलरी, ती रोज धुवावी लागते आता जेव्हापासून पाऊस सुरू झाला आहे, कारण झाडं पण या साईडला आहेत आणि मग पावसाचे शिंताडे ते झाडात पडले की झाडातल्या मातीचे शिंताडे गॅलरीत आणि सगळी गॅलरी एकदम घाण होऊन जाते. रोजच क्लीन करावी लागते आणि दरवाजा बंद पण नाही ठेवू शकत. आणि मग कोण आलं की म्हणणार दरवाजा खोल ना, थोडीशी हवा आणे दे, आणि मग दरवाजा खोलला की त्यांना ती बाहेरची घाण दिसती. त्यामुळे मी उठल्या उठल्या पहिल्यांदा मग ती गॅलरी काम झालं की रुद्र गेला की मग लगेच गॅलरी साफ करून घेते. तर बघा कसली जास्त घाण आहे, रोज एवढीच, हां रोज, कारण बाहेरच्या वाऱ्यामुळे इतकी घाण येते ना. रोड साईडला ना असेल ना गॅलरी, घर रोड साईडला असेल तर खूपच वैताग आहे. आणि बघा त्या झाडं आहेत का नाही, जी झाडं त्याच्या कुंड्या पण गच्च भरल्यात पाण्याने, आणि एवढं पाणी जर त्याच्यामध्ये राहिलं तर त्या कुंड्यातलं जे नासून जाईल ना जे झाड आहे ते. आणि ह्या कोपऱ्यातून पाणी पण पटकन खाली जात नाही, वैताग आहे, हातानंच ढकलावं लागतं, खूप वेळ ढकलायला तेव्हा जातं, कारण पटकन जात नाही. आणि त्यात लगेच त्या खालच्या बाईची ओरडा सुरू असतो, मला सांगत जातं प्रत्येक वेळी मी गॅलरी साफ करताना तिला सांगायचं का की हो बाई मी आता गॅलरी साफ करते, तू तुझं नीटनीटकं ठेव, असं नाही ना सांगू शकत. आता माझ्यावरचे पण साफ करतात, मग मला थोडी ना सांगतात. पण काही काही ना असतातच तसे माणसं. आम्ही जेव्हापासून आलो ना तेव्हापासून तिने आम्हाला दमवून सोडलं आहे. आणि त्यात मेन म्हणजे ती पण शिलाई करते आणि तिचं म्हणणं आहे मला शिकव. अगं बाई म्हटलं मला इतकं काम असतं, तुला कुठं शिकवत बसून, त्यामुळं तिचा जरा माझ्यावर रागच आहे.
आणि सारखं तिचं असतं बरं का सुरू, रुद्र जास्तच उड्या मारतोय घरात, खाली आवाजच येतोय. मी म्हणजे तिचं म्हणणं असतं, मैं सो रही हूँ दोपहर के टाइम तो उसको शांती से बैठने दो. आणि रुद्राला तर आम्ही सारखं खवळत असतो, उड्या नको मारू खालची बाई ओरडेल, उड्या नको मारू खालची बाई ओरडेल, असं आमचं सारखं म्हणजे रुद्राला असतं धमकी द्यायचं. त्याला मनासारखं खेळता पण येत नाही. पण त्याच बदल्यात जर आपलं स्वतःचं घर असतं ना, कितीही उड्या मारा. माझ्या मैत्रिणीचं आहे ना इथं जवळच, तर तिच्या घरात गेल्यानंतर रुद्र कितीही खेळू दे, खालनं कधीसुद्धा कंप्लेंट येत नाही. कारण स्वतःचं घर असेल ना तर बोलतसुद्धा नाही ती, समोरची माणसं गप्प बसतात. पण ह्यांना माहीत आहे रेंटनी राहतात हे आणि आपलं स्वतःचं घर आहे, त्यामुळं मग रेंटवाल्यांना कसंही बोलतात. त्यामुळं मला ना वैताग आला आहे रेंटने राहायचा खरं तर. रेंट तर जातो जातो विथ सगळंच. तर बघा पटकन मी जो किचनचा कवर होता ना तो पण लावून घेतला. माझ्याकडून एक चूक झाली, ती तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर त्यानंतर मी बघा कृष्णाच्या मूर्तीसाठी तर वस्त्र शिवलेत, किती छान दिसते ना, सुंदर, इतकं भारी दिसत होतं ना. मी 2-4 शिवले एकदम, कारण रोज वेगळ्या कलरचं घालायचं, रोज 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 वेगळ्या वेगळ्या, कारण आपल्याला घरीच शिवायचं आहे. आणि किती मिनटं लागतात, एक 2-3 मिनटं लागले असतील ते पूर्ण बनवायला वस्त्र. त्यामुळे आता माझं ठरलं आहे की रोज एक एक बनवायचं आणि देवाला रोज नवीन नवीन कलरचं ज्यावेळी आपण व्यवस्थित पूजा करतो ना त्यावेळी चेंज करायचं, असं माझं ठरलं आहे. तर मी जो साडीचा कवर लावला होता का नाही बघा, त्याचं झालं असं होतं, जे मी हँगर आणले होते छोटे, ते चिटकवल्याच्या नंतर ना एक पूर्ण रात्र त्याला टच नाही करायचा, तिथं मी चूक केली. ते हँगर लावले आणि पटकन ती लगेचच पडदा लावून घेतला, त्यामुळं माझं ते निघून आलं आणि त्याच्यानंतर निघलंच निघलं. तर काय करायचं सांगते, मला बऱ्याच कमेंट येतात की कसं काय बसला तुझं, आमचं निघून पडतंय, माझंसुद्धा निघूनच पडत होतं. तर ते आपण छोटे हँगर लावतो ना, चिटकावतो, ते हँगर आज चिटकवायचे आज रात्री झोपायच्या वेळी, आणि उद्या मग दुपारनंतर त्याला पडद्याला जॉईंट करायचं, म्हणजे ते एकदम घट्ट चिकटतं, पुन्हा कितीही ओढू देत निघत नाही ती. त्यामुळं ही एक गोष्ट लक्षात ठेवा. तर त्याच्यानंतर मी आज मशीनची डीप क्लिनिंग करायला घेतली, कारण खाडखाड आवाज करते. मला ना मशीन स्वतः आठवण करून देते की बाई मला पण काहीतरी खायला प्यायला दे, थोडी साफसफाई कर, स्वतः कशी रोज रोज उठून आंघोळ करते. <laughs> तर तसंच म्हणत असते मला मशीन, तर म्हणून मग आता म्हणलं करूनच घेते, कारण नुसतं खाटखाट ज्यावेळेस मला माहीत आहे मशीन साफ करायचे त्यावेळी धागा तर तुटणार सारखा सारखा, नाहीतर मशीन खाडखाड तर वाजणार, दोन्हीतलं काहीतरी होतं. मग मला कळतं हां मशीनला तर ऑइलिंग वगैरे साफसफाई करायची गरज आहे. तर साफसफाई म्हणजे काय, तर जे छोटे छोटे धागे असतात ना, तो भुगा असतो, तो आतमध्ये शिरून बसतो. मग बघा पिनने किती सारा निघतोय, नुसती पिन घातली ना तरी भरपूर सारा हातामध्ये निघून येतो. त्यामुळे ना कधी कधी तर केलीच पाहिजे साफसफाई. तुम्हाला आठवड्यातून नाही आपल्याला जमलं तरी 15 दिवसातून तरी एकदा मशीन एकदम डीप क्लीन केली पाहिजे. मी पण एकदम डीप क्लीन करते, पण मला खोलायचं भीती वाटते, ते वरचं वगैरे आहे ना लाईटच्या तिथलं, खोललं उगं ते हे झालं, तुटलं बिटलं तर मी भीती वाटतं, त्यामुळं मी फक्त आतलं जे मशीन आहे ना जिथं आपण बॉबिन लावतो तिथलं फक्त मी तो क्लीन करतो पार्ट, कारण तोच इम्पॉर्टंट असतो. मशीन ज्यावेळी आपण सुरू करतो तोच पार्ट जास्त प्रमाणामध्ये चालतो, त्यामुळे मग मी तिथला जो पार्ट आहे ना तो रेग्युलरली क्लीन करत असते आणि मग ऑइल पण करत असते. मी मशीन घेतल्यापासून आत्तापर्यंत मी दोनच ऑइलच्या बॉटल यूज केलेल्या आहेत, ज्या छोट्या छोट्या असतात ना, 30 का 40 रुपयाला एक बॉटल भेटती आहे. आधी एक केली, आता ही पण संपली, आता दुसरी घ्यावीच लागणार आहे. दोनच वापरले आहेत मी. 15 दिवसातून एकदा ऑइलिंग करते. ऑइल केल्याच्या नंतर ना थोडं तासभर तर मशीन चालवायची नाही, तसंच ठेवून द्यायची. त्याच्यानंतर मग पहिल्यांदा खराब कपड्यावरती चालवायची आणि नंतर मग आपलं जे रेग्युलरचं शिलाईचं काम असेल ते सुरू ठेवायचं. तर बघा इथं माझी मशीन क्लीन झाली आणि रुद्राचं तर मध्येच काय नाही काय सुरूच असतं. पप्पा साईडला बसले त्याच्या सोप्यावरती इथंच आता, तरी माझ्याकडंच मम्मा हे असं झालं, मम्मा ते तसं झालं. अरे मी म्हणते जा की पप्पा बसले त्यांना काय तर दमाव, सारखा मलाच दमवायला येत असतो. माझं त्याचं म्हणणं काय आहे, तू मीटरपट्टीचा अर्धा हिस्सा वापर, मी अर्धा वापरतो. तर पहिल्यांदा मी ना आज मला जो ब्लाऊज कट करायचा होता इतका मोठा होता, 48 साईज होती. मग म्हटलं पेपर कटिंग करूया, कारण मोठी साईज असेल ना शक्यतो चुकतं, पण झालं असं ते पेपरच छोटा पडला, त्या पेपरवरती ती साईजच बसत नव्हती. तर म्हटलं पेपर राहू दे, डायरेक्ट ब्लाऊजवरतीच म्हणजे अस्तरवरतीच कट करते. त्यामुळे मग मापं घेत घेतच माझं कटिंग करायचं सुरू असतं. गळा किती आहे, हे किती आहे, मापं बघा, मापाचा ब्लाऊज सोबत पलीकडे ठेवला आहे, मापं घेत घेत मी ब्लाऊज कट करते. उगाच सेपरेट मापं लिहून घ्या, नंतर ती बघत बघत कट करा, त्याच्यापेक्षा हे आपलं सोपं काम आहे. आणि रुद्राचं मध्येच असतं, मम्मा अगं माझं पण कटिंग होऊ दे ना, मला कैची दे, मला हे दे, त्याचं सुरूच असतं. त्याला मी जे करेल ना तेच करायचं असतं. पप्पासोबत त्याचं काही एक घेणं देणं नसतं. पप्पा काय करतायत, मी त्यांच्याकडे जाऊ का नको असं काही नाही, तू काय करते ना तेच मला करायचं आहे असं त्याचं म्हणणं आहे. आणि मी कामात असले माझं लक्ष राहत नाही. बघा आता त्यानं कैची घेतली होती, कधी कधी कैची लागू पण शकते, इतकी जास्त कार आहे की बोटच चिरू शकतं, त्यामुळं मग माझं त्याच्याकडे लक्ष राहत नाही. आणि त्याला नेहमी माझ्याजवळच घुटमळायचं असतं, माझी पट्टी घे, माझं हे घे, माझं ते घे, सुरूच असतं त्याचं. बघा म्हणे की अर्धी पट्टी तू वापर, अर्धी पट्टी मला दे, असं करूया. आणि इतका बडबड करत असतो की त्याच्यामुळे माझं कामसुद्धा पटकन होतं आणि टाईमपास पण होऊन जातो आणि त्याच्याशी गप्पा पण मारून होतात. खरं सांगू का, बाहेर जॉब करण्यापेक्षा ना घरचं कितीतरी पट चांगलं आहे. कारण घरी तुम्ही तुमच्या मुलांसोबत गप्पा मारत बोलत, मी बऱ्याच जणांचं जॉब करणाऱ्यांचं बघितलं आहे, काय करतात ना, जॉब करतात बाहेर आणि दिवसभर मुलगा काय एकटाच, एकतर कुठं बाहेर किंवा मग आल्याच्या नंतर घे घे मोबाईल बघत बस, दुसरं काय नको करू, बघ मोबाईल, मला माझं ऑफिसचं काम करू दे, असं बरेच बायका बोलतात. आणि ह्यामुळे ना आपल्या मुलांवरती आपण किती म्हणजे त्रास देतो या त्यांना, त्यांच्याशी त्यांना पण वाटतं माझ्यासोबत खेळावं, माझ्यासोबत बोलावं. माझं जर कंटिन्यू रुद्रसोबत गप्पा सुरू असतात आणि मला कधी कधी कंटाळा येतो, मी एवढं सांगते बरं का खरं, पण मी सुद्धा असं नाही की मी कंटिन्युअस त्याला हे करत बसते. मी सुद्धा मारते. तर त्याने आज पण माझा मार खाल्ला होता दुपारी, आता नाही दुपारी खाल्ला होता. कारण ना स्कूलमधून आलं का नाही त्याचं सुरूच होतं काही ना काही, मम्मा हे असं झालं आणि तसं झालं. मग मला पण दमवतो. मग माझं ज्यावेळेस काम सुरू असतं मी त्याला सांगते, अरे मी ज्यावेळेस मोबाईलमध्ये काय करते काम करते त्यावेळेस थोडं शांत बसत जा, तसं नाही करणार. आणि मग मार खातो. तसं तर मी त्याला कधीच मारत नाही बरं का. बऱ्याच बऱ्याच दिवसानंतर एखाद दिवस माझा राग निघतो त्याच्यावरती. निघतो म्हणजे मी मुद्दामच त्याला मारते, काय असं राग काढत नाही, पण मुद्दाम मारते. कारण ना जास्त पण लाडवून ठेवायचं नाही, त्याला पण थोडंसं कळलं पाहिजे. तो काय करतो माहीत आहे, मी ज्यावेळेस काय काम करत असते ना त्यावेळेस उगाच येणार, डचवणार, मध्येच हे करणार मध्येच ते करणार, त्यामुळं मग तो त्याला थोडं ओरडावं लागतं. तर ही साईज ना इतकी मोठी होती ना, मला ना 2 1.5 1 पूर्ण मीटरचा मी आणला होता व्हाईट कलरचा. मला वाटलं तो कमी पडेल म्हणून जो घरात थोडासा असा वेगळ्या कलरचा होता बघा, स्किन कलर टाईप, तर तो पण मी पुन्हा यूज केला भाईसाठी. कारण इतका मोठा ब्लाऊज आहे आणि मोठ्या ब्लाऊजसाठी ना पैसे पण जास्त घ्यायचे, कारण साईज मोठी आहे, शिवायलासुद्धा उशीर लागतो, विथ कपडासुद्धा जास्ती जातो. आता ह्यांचा ब्लाऊज पीस मोठा होता त्यामुळे ब्लाऊज पीसमध्ये काय प्रॉब्लेम नाही आला मला, पण ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम आला अस्तरमध्ये. जवळपास 1.5 मीटर अस्तर मला इथं लागलेलं आहे. 1.5 मीटर म्हणजे काय कमी नाही. पहिलेच मी 1 मीटर आणलं होतं, नंतर 1 मीटर आणलं होतं, म्हणजे इकडचा जो आहे ना 2 मीटर कपडा मी इथं घेतला होता, त्यातून तेवढा शिल्लक राहिला आहे. तर बघा ब्लाऊज तर कटिंग करून ठेवला, पण मेन काम आहे बरं का.
आणि मी आहे ऋतू आणि हे आहे मी आणि हे पण आहे मी आहे का आहे आहे काजल, मी आहे ऋतू आणि तुमच्या स्वागतमध्ये धन्यवाद.
ओय <laughs> तर मी आता कसं आहे दोघांनी केलं तर बघा खायला प्यायला मिळतं. डीमार्टला गेलो तेव्हा तो मुमरा म्हणजे तो मेवा आणला होता चिवडा करण्यासाठी, तो तसाच्या तसा राहिला आहे. बरेच दिवस झाले मी ट्राय करते ना, आत्ता करायचाच नाही आज करायचाच, मी असं ठरवते, पण तसं होत नाही आहे. कारण की आता जर फर्स्ट शिफ्ट काय होतं ना, फर्स्ट शिफ्ट लागली की माझ्यावर सगळा लोड पडतो, जवळपास सगळंच काम मलाच करावं लागतं. आणि हे बघा ह्यांना मी लसूण सोलायला लावला होता, इथं सर्व पापुद्रा आणि इथं लसणाच्या कुडा टाकल्यात बघा कशा. छोटी छोटी कामं त्यांना म्हणजे करायला द्यावे लागतात. दोघांनी केलं तर खायला मिळेल, त्यांना पण चिवडा आवडतो, मला पण आवडतो, रुद्राला पण आवडतो, तर पण करायचं कुणी, करावं लागतं. दोघांनी मिळून जर केलं तरच आपल्याला खायला भेटतं. तर आता ह्यांनी इथं सामान काढून ठेवलंय. चला आता मी पटकन ना, अजून तर हे फक्त लसूण सोलला त्यांनी, मला तर अजून खोबरं चिरायचं आहे, बरंच काम आहे. चला आता पटपट मी पहिल्यांदा खोबरं चिरती आणि मग आम्ही आता करून घेणार आहे चिवडा. कारण की आज सकाळपासून मी ठरवते की आज करायचाच आज करायचाच, कारण डब्बल डी मार्टला जायची वेळ आली.
आणि प्रिन्सच्या मम्मीनं पण चिवडाच बनवू तर आपण नाही बनवला, चला आता बनवूया.
हां ठीक आहे, चला आता बनवूयात, बघूयात. काय सोपंच असतं पण मेहनत तर जास्त नाही लागत चिवड्याला, पण आपलं करायचा कंटाळा येतो, कधी करावा कधी करावा ह्यामुळे.
आणि ज्या अक्का आली होती ते तिने आता ते चिवडा बनवली बनवलं होतं ना, छान खाम घेतलं, खाम खाम ते झाड आता की गे.
घाम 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 घाम
नीती आता आता थाप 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 मला किती घाम.
घाम. आता एक मिनिट झालं मी फॅन बंद केला होता, तर झाडू मारण्यासाठी फॅन बंद केला होता. तर बघा कसं आहे, लगेचच खाली कागदाचा गराडा, त्याला झाडू मारून घेते पटकन. चिवड्यासाठी बघा मी छोटं छोटं असं तुकडे खोबऱ्याचे कट करून घेतले होते. असं पहिल्यांदा तळून घेतले छान ब्राऊन होईपर्यंत. त्याच्यानंतर शेंगदाणेसुद्धा तळून घेतले आणि मग त्याच्यानंतर कॉर्न होते माझ्याकडे ते पण तळून घेतले. एकदम मोठं पॉकेट मी आणून ठेवते आणि तेच किती वेळा मी ह्याचा चिवडा केला असेल याच्या आधी पण ह्या कॉर्नचा, तेव्हापासून किती दिवस झालं मी आणलं होतं एकच पॉकेट, त्याच्यानंतर काय दुसरं आणलं नाही. त्याच्यानंतर थोडंसं तेल बाहेर काढलं आणि राहिलेल्या तेलामध्ये थोडे जिरे, लसूण, मोहरी थोड्याशा टाकल्या. त्याच्यानंतर कढीपत्ता, मिरची, हळद टाकली आणि मस्त छान ही फोडणी देऊन घ्यायची. आणि मी मुमरा पण आधीच भाजून घेतला होता बरं का मेवा, नाहीतर असं वाटायचं कारण शेदाळा होता थोडासा, त्यामुळं मग मी त्या पातेल्यातच आधीच भाजला. त्याच्यानंतर ही फोडणी पूर्ण टाकली आणि सगळंच बाकीचं सामान तळलेलं ते पण टाकून घेतलं, मीठ पण टाकलं वरून चवीनुसार आणि मग पूर्ण हलवून घेतलं व्यवस्थित. चिवडा बनवायचं काही जास्त म्हणजे मुश्किल काम नाही आहे, पण गराडा खूप होतो बघा त्या साईडला. रुद्रने माझं होईपर्यंत अर्धा मेवा तर त्यानं फरशीवरती त्याचं म्हणजे सांडून ठेवला आणि तो तसाच करतो कंटिन्यू तो माझ्यासोबत. मला ना कधी कधी वैताग पण येतो कंटिन्यू म्हणजे सारखं माझ्यासोबतच, कधीच स्वतः बसणार नाही साईडला. तर त्याच्यानंतर मी शाव सकाळी आणली होती ना, ती शेव पण मिक्स शेव आहे, टाकून घेतली याच्यामध्ये, कारण त्याच्याशिवाय जो चिवडा आहे ना त्याला काही अर्थ नाही. ती भरपूर टाकते मी. आणि मस्तपैकी तर बघा छानपैकी आपला इथं चिवडा रेडी झालेला आहे. आणि मी यांच्यापुढे आणून ठेवला आणि ह्यांना माहीतसुद्धा नाही की मी इथं चिवडा आणून ठेवला आहे, मी खाते, व्हिडिओ बनवते, काहीच माहीत नाही. आणि माहीत झाल्यावर बघा कसे हसतायत, पर जवळ नेला कॅमेरा तरीसुद्धा माहीत नाही की मी काय करते, म्हणजे इतकं त्या मोबाईलमध्ये एवढं म्हणजे गुंतून जायचं, बापरे आश्चर्य आहे खरंच. हाय, हा देखा, जेवढे कष्ट लागतात ना रुद्राला खेळायला लावाय, बापरे डोक्याचा भुगा झाला. ह्यांची किती कामं झाली जाऊन येऊन आहे ना, दूध आणा, हे करा ते करा, तेवढ्या वेळात मी अजून रुद्राला खालीच लावते. एकदा खाली सोडून आली त्याला, तिथं त्याचं काय बॉल हरवला, डब्बल माघार, किती घाम आला या. पंखा पण नाही चालू करू शकत का हातानं. चांगला झाला चिवडा. <laughs> तिखट एवढा झाला का तिखट आहे ना. क्लॅरिटी जास्त दिसते या मोबाईलमध्ये ना पहिल्यापेक्षा, पण माईकचं मला वाटतंय काहीतरी खराब वाटतंय, बुरबुर करतंय त्याच्यामध्ये. तर मगाशीच मी खोबरं चिरलं ना, त्यावेळेसच अजून थोडं खोबरं मोठं मोठं चिरलं होतं. एकच वाटी आहे आणि एका वाटीचा बघा किती सारं खोबऱ्याचा किस झाला आहे. नाहीतर बाहेरून एवढाच खोबऱ्याचा किस किती महाग भेटतो. खोबरं घेऊन त्याचा किस करणं ना जास्त आपल्याला परवडते बरं का. तर हा होता आपला छोटासा ब्लॉग, आवडला असेल तर लाईक करा. बाय.